श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी मी स्वामीचरणी आणि शिवशंभूंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक व्रतवैकल्य करतो, त्याच्यानंतर उपवास करतो, उपाय करतो. तर श्रावण महिन्यामध्ये आवर्जून केली जाणारी एक गोष्ट म्हणजे आपण नंदेला बांगड्या भरतो. तर त्या का भराव्यात, किती भराव्यात, कोणत्या रंगाच्या भराव्यात, जर आपल्याला नणंद नसेल तर काय करावे, किंवा आपली नणंद जर बाहेर देशात असेल किंवा बाहेर गावात असेल आणि बांगड्या भरणे शक्य नसेल तर काय करावे, त्याचप्रमाणे आपल्याला बांगड्या भरण्याचा शरीरासाठी काय उपयोग आहे. बांगड्या भरण्याबरोबरच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला तर तुम्हाला तो लगेच पाहता येईल. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पूर्वापार पद्धतीनुसार आपल्या संस्कृतीमध्ये हातामध्ये काचेच्या बांगड्या घालण्याला खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे बांगड्यांचे असे शरीरासाठी होणारे फायदे देखील आहे. त्याचप्रमाणे सोन्याच्या बांगड्या, काचेच्या बांगड्या असे घालून पूर्वीपारपासून बायका आपले सौंदर्याचा एक शृंगार करत असतात आणि त्यामुळे बाईचे रूप देखील अधिक खुलून दिसत असे. आत्ता एवढ्या हातभर बांगड्या घालण्याची प्रथा नसली तरी पूर्वापार ती चालत आलेली आहे. तर या एवढ्या बांगड्या घालण्याचा म्हणजे कारण काय आहे, तर हातामध्ये काचेच्या बांगड्या घालणे हे 16 शृंगारापैकी महिलांचा एक शृंगार आहे आणि त्यामागे काही वैज्ञानिक व पौराणिक धार्मिक कारणे देखील आहेत. तर त्यामुळे महिला दोन्ही हातांमध्ये काचेच्या बांगड्या घालतात, त्याचबरोबर सोन्याच्या बांगड्या एका बांगडी आड अशा घालतात. त्याने देखील काही आपल्या ज्या महिलांच्या हातांचे संरक्षण होते. तर आणखीन एक गोष्ट म्हणजे बांगड्या घातल्याने पतीचे वय वाढते. त्याचप्रमाणे दुर्गादेवी किंवा आपण देवीचे ज्या साज शृंगार अर्पण करतो किंवा ओटी भरतो त्यामध्ये आवर्जून बांगड्यांचा समावेश केला जातो, कारण त्यामुळे सौभाग्य वृद्धी होते. त्याचप्रमाणे जेव्हा एखादी स्त्री आपल्या हातामध्ये काचेच्या बांगड्या घालते त्याच्यामुळे ज्या आवाज होतो, किणकिण असा आवाज होतो, त्याच्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. त्याचप्रमाणे वैज्ञानिक दृष्टिकोनातून हातात बांगड्या घालणाऱ्या महिलांचे आरोग्य देखील चांगले राहते. काचेच्या बांगड्या घातल्याने श्वसन आणि हृदयासंबंधी समस्या कमी होतात. बांगड्या घातल्याने मानसिक संतुलनही सुधारते आणि महिलांना थकवा कमी जाणवतो. त्याचप्रमाणे मनगटाच्या खाली 6 इंचापासून ॲक्युप्रेशर पॉईंट असतात, त्याच्यावरील दबावामुळे शरीर निरोगी राहते. अशा परिस्थितीत हातात बांगड्या घालून महिला अतिशय उत्साही राहतात आणि आपली दिवसभराची जी कामं असतात ती अगदी सहजरित्या करतात. आपण नेहमीच ऐकतो की पुरुषांपेक्षा महिलांमध्ये सहनशक्ती जास्त असते, काम करण्याची शक्ती जास्त असते, ताकद जास्त असते. त्या अशा काही शृंगाराच्या गोष्टी आपल्याला आपल्या संस्कृतीने दिलेल्या आहेत की ज्यामुळे या सर्व गोष्टींची किंवा उत्साहाची, उमेदीची आणि आपल्या शारीरिक म्हणजे जे असं स्वास्थ्य असतं त्याच्यामध्ये वृद्धी होते. त्याचाच एक शृंगाराचा भाग म्हणून बांगड्या आपल्या महिला हातात घालतात. सांगितलं जातं की पुरुषांच्या तुलनेत महिलांना अधिक महत्त्व कमी असतं, त्यांना महत्त्व नसतं. मात्र आपल्या संस्कृतीमध्ये महिलांचीच विशेष काळजी घेतली जाते की ज्या शृंगाराच्या 16 गोष्टी वापरल्या जातात त्याचा आपल्या महिलांच्या शरीराशी त्याचप्रमाणे त्यांच्या स्वास्थ्याशी विशेष संबंध असतो आणि त्यामुळे त्यांचे स्वास्थ्य अतिशय चांगले राहते. अशामुळे आपण बांगड्या घालतो. स्त्रीने हिरव्या काचेच्या बांगड्या किंवा कोणत्याही रंगाच्या काचेच्या बांगड्या घातल्याने सौभाग्यवृद्धी होते. त्यामुळे अशा काचेच्या बांगड्या घालणे शुभ मानले जाते. त्यामुळे या बांगड्या घालणे हे एक शृंगाराचे, सौंदर्याचे आणि त्याचप्रमाणे आपल्या सौभाग्याचे प्रतीक म्हणून घातल्या जातात. तर आपण श्रावण महिन्यामध्ये या बांगड्या नंदेला किंवा एखाद्या सवाष्ण महिलेला भराव्यात. त्यामुळे आपलं जे सौभाग्य आहे त्याची वृद्धी होते. त्याचबरोबर ज्या म्हणजे व्यक्तीला किंवा ज्या बाईला आपण ह्या बांगड्या म्हणजे भरणार आहोत तिच्याही सौभाग्यामध्ये वृद्धी होते. त्यासाठी आपण श्रावण महिन्यात आपल्या नंदेला, आपल्या अतिशय जवळची व्यक्ती असते की आपली आई, सासू आणि त्याच्यानंतर दुसरा नंबर येतो बहीण किंवा नंदेला आपण ह्या बांगड्या भरायच्या आहेत. आपण नंदेच्या बांगड्या भरतो, त्याचप्रमाणे नणंद भावजईला बांगड्या भरते. नणंद म्हणजे कोण, तर आपल्या पतीची बहीण. तर त्या ज्याप्रमाणे आपण पतीच्या बहिणीला बांगड्या भरतो तेव्हा तिच्या पतीचे आयुष्य वाढते, त्याचप्रमाणे जेव्हा नणंद भावजईला बांगड्या भरते तेव्हा आपसुकच तिच्या भावाचे आयुष्य वाढते. त्यामुळे असं आपण नणंद भावजईला बांगड्या भरू शकते आणि भावजई नंदेला बांगड्या भरू शकते. आता ह्या बांगड्या किती भरायच्या आहेत, तर पूर्वीपार एक एक डझन म्हणजे एका हातात 12-12 बांगड्या भरल्या जायच्या. मात्र आत्ताच्या सध्याच्या काळात एवढ्या बांगड्या कोणीच भरत नाही. आपली नणंद किंवा आपण ज्या सवाष्णीच्या बांगड्या भरणार आहोत ती जर वर्किंग असेल तर अगदी विषम संख्येत आपण म्हणजे 6-6 बांगड्या भरू शकतो. मात्र असं आहे की हिरव्या आपण जेव्हा बांगड्या भरतो तेव्हा त्या विषम संख्येत भरायच्या असतात. म्हणजे एका हातामध्ये जर आपण 6 बांगड्या भरल्या तर दुसऱ्या हातामध्ये 7 बांगड्या भरायच्या, किंवा आपण एका हातामध्ये 6 बांगड्या भरल्या तर दुसऱ्या हातामध्ये 5च बांगड्या भरायच्या आहेत. याचा मागचं कारण असं आहे, यालाच आपण बांगड्या वाढवणे म्हणतो. याच्यामुळे आपल्या ज्या गोष्टी आयुष्यात शुभ घडणार आहेत त्या चांगल्याच घडतात. त्यामुळे अशी ही विषम संख्येत बांगड्या घालायच्या आहेत. जर आपल्या नंदेला बांगड्या घालणं आवडत असेल तर निश्चितच आपण एक एक डझन बांगड्या त्यांना भरायच्या आहेत. म्हणजे एका हातामध्ये 12 आणि एका हातामध्ये 13. तर कोणत्या रंगाच्या बांगड्या भराव्यात? तर शुभ आपल्या इथे हिरवा रंग मानला जातो, त्यामुळे हिरव्या काचेच्या बांगड्या अवश्य भरायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण लाल रंगाच्या बांगड्या भरतो. आपण कोणत्याही रंगाची बांगडी भरू शकतो, मात्र काळ्या रंगाची बांगडी आणि शक्यतो पांढऱ्या रंगाची बांगडी आपल्या इथे घातली जात नाही. त्यामुळं त्या त्या दोन रंग सोडून आपण कोणत्याही रंगाच्या बांगड्या नंदेला किंवा आपण ज्या सवाष्णीला भरणार आहोत तिला भरायच्या आहेत. जर आपली नणंद काचेच्या बांगड्या घालत नसेल तर मेटलच्या बांगड्या आपण त्यांना देऊ शकतो किंवा प्लॅस्टिकच्या देऊ शकतो. मात्र त्याच्याबरोबर आपण 2 तरी काचेच्या बांगड्या त्यांना द्यायच्या आहेत. त्यानेच ज्या गोष्टींसाठी किंवा ज्या फळासाठी आपण त्या बांगड्या त्यांना भरणार आहोत की सौभाग्यवृत्ती आणि त्याचप्रमाणे त्यांच्या आयुष्यात भरभराट सकारात्मकता येण्यासाठी, तर ती अवश्य इथे पूर्ण होतात. त्यासाठी आपण अवश्य काचेच्या बांगड्या त्यांना द्यायच्या आहेत. आता जर आपल्याला नणंद नसेल तर आपण सवाष्ण कोणत्याही महिलेला, जर आपल्याला बहीण असेल, आपण आईला देखील या बांगड्या भरू शकतो. म्हणजे तर अशा प्रकारे नणंद नसेल तर चुलत नणंद असेल किंवा आपली बहीण असेल त्यांना आपण या अशा प्रकारे बांगड्या देऊ शकतो. पण शक्यतो आपण काचेच्याच बांगड्या दान करायच्या आहेत. हिरव्या रंगाच्या बांगड्या दान केल्याने बुध ग्रहाचा आशीर्वाद मिळतो आणि विवाहित महिलांना पुण्य प्राप्त होते. त्याचप्रमाणे ह्या बांगड्यांच्या किनकिनीमुळे आपल्या ज्यांना आपण ह्या बांगड्या देणार आहोत त्यांच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होणार आहेत आणि आपल्या सर्व ग्रह म्हणजे चांगले होणार आहेत आणि त्याचे शुभ परिणाम आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे अवश्य आपण काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या नंदेला किंवा कोणत्या सवाष्ण महिलेला भरायचं आहेत. तर आपण श्रावणामध्येच का आपण काचेच्या बांगड्या किंवा नंदेला बांगड्या, भाऊजाईला बांगड्या भरू शकतो? तर श्रावणामध्ये सगळीकडेच व्रतवैकल्याचं वातावरण असतं आणि आपल्या धार्मिक म्हणजे धार्मिकतेनुसार आपण कोणत्याही देवाची पूजा करताना किंवा देवीची उपासना करताना हातामध्ये काचेच्या बांगड्या असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हिरवाच रंग का बरं असतो बांगड्यांचा? तर श्रावणामध्ये सगळीकडे हिरवळ असते, आपला जो निसर्ग असतो तो हिरव्या रंगाने नटलेला असतो आणि त्याच्यामध्ये एक आपल्याला उत्साह मिळतो हिरव्या रंगामध्ये. आणि ज्या आपण काही गोष्टी करतो त्या उत्साहाने भरून करतो, त्याने आपल्याला जी फळं मिळतात ती शुभ मिळतात. त्यामुळे एक उत्साहाचे प्रतीक म्हणून हिरव्या रंगाच्या बांगड्या भरल्या जातात.
त्याचप्रमाणे हा एक शुभ रंग मानला जातो आपल्या संस्कृतीमध्ये. हिरवा रंग हा शुभ मानला जातो, याने सौभाग्य वृद्धी होते. त्यामुळे आपण अवश्य हिरव्या रंगाच्या बांगड्या भरायच्यात आणि आपण जे व्रतवैकल्य विविध करतो त्याच्यामध्ये आवर्जून आपण काचेच्या बांगड्या हातामध्ये घालायच्या असतात. हिरवा रंग हा नवनिर्मितीचे प्रतीक मानले जातात आणि आपल्या मानसिक संतुलनासाठी देखील हिरवा रंग अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये आपल्या शरीरामध्ये बरेच असे हार्मोनल चेंजेस होत असतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये बांगड्या असणे खूप महत्त्वाचे आहे. आणि आता जर आपल्याला कोणती व्यक्ती नसेल, आपण नंदेला बांगड्या भरू शकतो, भावजईला किंवा बहिणीला बांगड्या भरू शकतो, पण बांगड्या भरणे जर शक्य नसेल, म्हणजे या व्यक्ती जर आपल्यापासून दूर असतील तर या संदर्भात आपण काय करायचं आहे? तर अशा वेळी आपण दूर असणाऱ्या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करू शकतो आणि त्यांना त्या पैशातून काचेच्या बांगड्या घ्यायला सांगायच्या आहेत आणि त्या श्रावण महिन्यामध्ये परिधान करायला सांगायच्या आहेत. पूर्वापार मुली आपल्या माहेरी येत असत आणि नेहमी आई माहेरी आपल्या मुलींचं निघताना बांगड्या भरायच्या. तर आता ही प्रथा राहिलेली नाही आहे, कारण लगबगीच्या गोष्टीमध्ये, ह्या धावपळीच्या काळामध्ये प्रत्येकजण माहेरवाशीण माहेराला जातेच असं नसतं. आता काही श्रावणामध्ये सण असतात की रक्षाबंधन असतं किंवा विविध श्रावणी सोमवार असतात. हे असं अशा निमित्ताने जर बहीण जर भावाकडे गेली तर भावाने आवर्जून बहिणीला बांगड्या घालाव्यात. आता आपण पाहूयात की बांगड्या भरतानाचा काय विधी आहे. तर बांगड्या भरताना आपण ज्या सवाष्णीला बांगड्या भरणार आहोत तिला अवश्य हळदी कुंकू लावायचं आहे, तिला गोड काहीतरी खाऊ घालायचं आहे आणि मग नंतर बांगड्या भरायच्या आहेत. त्याचप्रमाणे जर आपल्याला शक्य असेल तर त्या दिवशी त्यांची ओटी देखील भरायची आहे, जी आपण खणाने भरू शकतो किंवा साडी देऊन साडी चोळीने त्यांचा मानसन्मान करायचा आहे. तर अशा प्रकारे यामुळे आपल्या सौभाग्यात वृद्धी होते आणि ज्या समोरची स्त्री आहे तिच्या पण सौभाग्यात वृद्धी होते आणि.